नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 2026चं कालनिर्णयाचं कॅलेंडर बाजारामध्ये आलेलं आहे आणि यावर्षी अधिक मास देखील आहे. तर अधिक मास हा किती काळ असणार आहे, तसेच यावर्षी कोणकोणते सण हे असणार आहे, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. हिंदू कॅलेंडरमध्ये अधिक मासाचे खूप महत्त्व आहे. मलमास, पुरुषोत्तम महिना, लवनात का महिना इत्यादी वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये याला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या संबंधीच्या कथा पुराणामध्ये आढळतात. अधिक मासाचे महत्त्व देखील वाढते, कारण ते 3 वर्षातून एकदा येते आणि त्या वर्षी हिंदू कॅलेंडरमध्ये 12 महिन्यांऐवजी 13 महिने असतात, ज्यामुळे त्याचे आध्यात्मिक मूल्य आणखी वाढते. म्हणून यावर्षी अधिक मास हा 17 मे 2026 पासून सुरू होईल, तर तो अधिक मास 15 जूनपर्यंत चालेल. यामध्ये अधिक मास ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो. म्हणजे 16 तारखेला वैशाख अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अधिक मास सुरू होतो. त्यानंतर हा अधिक मास जून महिन्यामध्ये संपत असतो. तर सोमवारी अधिक ज्येष्ठ अमावस्या आहे. या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. सोमवारी हा अधिक मास संपणार आहे. आता आपण या वर्षी कॅलेंडरमध्ये कोणकोणते सण आहे तर त्यांची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तर पहिलाच महिना येतो तर तो म्हणजे जानेवारी महिना. आता जानेवारी महिन्यामध्ये कोणकोणते सण आहेत तर ते आपण बघूया. तर पहिल्यांदा 3 तारखेला आहे पौष पौर्णिमा, जिला आपण शाकंभरी पौर्णिमा देखील म्हणत असतो. आता या जानेवारी महिन्यामध्ये पहिल्याच मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहे. तसे तर 2026 मध्ये वर्षातून 3 वेळा अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहे, त्यामुळे हे वर्ष अधिकच खास असणार आहे. तसेच 14 तारखेला मकर संक्रांत आहे आणि त्या दिवशी बुधवार येत आहे. त्यानंतर आता याच महिन्यामध्ये चैत्र अमावस्या देखील आहे. ही अमावस्या रविवारी असणार आहे. तसेच गणराज्य दिन 26 तारखेला असणार आहे. तसेच जया एकादशी ही 29 तारखेला असणार आहे. एकंदरीत जानेवारी महिन्यामध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि मकर संक्रांत ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर येतो तर तो म्हणजे फेब्रुवारी महिना. फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्याच तारखेला रविवारी माघ पौर्णिमा असणार आहे, माघ स्नान समाप्ती. त्यानंतर गुरुवारी असणार आहे संकष्ट चतुर्थी, जी 5 फेब्रुवारीला असणार आहे. आता यानंतर महाशिवरात्र ही रविवारी येत आहे. 15 तारखेला, 15 फेब्रुवारीला महाशिवरात्र असणार आहे. त्यानंतर 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत आहे. 27 तारखेला अमालकी एकादशी ही येत आहे. त्यानंतर येतो तर तो म्हणजे मार्च महिना. मार्च महिन्यामध्ये देखील काही दिवस खूप महत्त्वाचे आहे. तर पहिल्यांदाच 3 मार्चला धुलिवंदन येत आहे. 2 मार्चला होळी असणार आहे जी सोमवारी आणि 3 मार्चला धुलिवंदन मंगळवारी येत आहे.
त्यानंतर शुक्रवारी संकष्ट चतुर्थी येत आहे. नंतर येतो सर्वात महत्त्वाचा सण, तर तो म्हणजे गुढीपाडवा. आता गुढीपाडवा हा 19 मार्चला असणार आहे. गुरुवारी गुढीपाडवा येत आहे. नंतर 21 मार्चला रमजान ईद आणि श्रीरामनवमी ही गुरुवारी येत आहे. 26 मार्चला श्रीरामनवमी येत आहे. ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. धुलिवंदन, होळी तसेच गुढीपाडवा आणि श्रीरामनवमी हे देखील खूप महत्त्वाचे आहे. नंतर येतो तर तो म्हणजे एप्रिल महिना. आता एप्रिल महिन्यामध्ये देखील हनुमान जन्मोत्सव हा गुरुवारी 2 एप्रिलला येत आहे. हा देखील महिन्याच्या सुरुवातीलाच असणार आहे. त्यानंतर 3 तारखेला गुड फ्रायडे, त्याचसोबत 5 तारखेला संकष्ट चतुर्थी येत आहे. नंतर 17 एप्रिलला दर्श अमावस्या, जिला चैत्र अमावस्या देखील म्हटलं जातं, तर ती येत आहे. अक्षय तृतीया ही खूप महत्त्वाची आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा 19 एप्रिलला असणार आहे. त्या दिवशी वार आहे रविवार. त्यानंतर येतो तर तो म्हणजे मे महिना. मे महिन्यामध्ये महत्त्व आहे तर ते म्हणजे बुद्ध पौर्णिमेला. बुद्ध पौर्णिमा ही शुक्रवारी येत आहे आणि 1 मेला महाराष्ट्र दिन देखील असतो, त्यामुळे या दिवशी आपल्या सर्वांना सुट्टी असते. आता अंगारकी संकष्ट चतुर्थी मंगळवारी 5 मेला येत आहे. या दिवशी आपण उपवास आवर्जून करावा, कारण की वर्षभरामध्ये जरी आपल्याला कधी उपवास करणे शक्य नसेल तरी फक्त अंगारकी चतुर्थीचे उपवास केले आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यानंतर 27 तारखेला बुधवारी बकरी ईद येत आहे. त्याचप्रमाणे 31 तारखेला असणार आहे तर ती म्हणजे अधिक ज्येष्ठ पौर्णिमा. आणि या मे महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिक मास सुरू होत आहे आणि हा अधिक मास 17 मे पासून सुरू होत आहे. वैशाख अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून 17 मे पासून अधिक मास सुरू होत आहे. अधिक मासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याला आपण धोंड्याचा महिना देखील म्हणतो किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. आता या अधिक मासामध्ये 3 तारखेला संकष्ट चतुर्थी आहे. त्याचनंतर आता 11 तारखेला कमला एकादशी देखील आहे. आणि हा अधिक मास कधी संपणार आहे तर 15 तारखेला म्हणजेच 15 जूनला अधिक मास संपणार आहे. या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. त्यानंतर आता वटपौर्णिमा ही 29 जूनला असणार आहे. आता ही वटपौर्णिमा निज ज्येष्ठ पौर्णिमा या महिन्यामध्ये असणार आहे, त्यामुळे या पौर्णिमेला देखील महत्त्व आहे. आता येतो जुलै महिना. तर जुलै महिन्यामध्ये 3 तारखेला संकष्ट चतुर्थी आहे. त्याचसोबत 11 तारखेला भागवत एकादशी आहे. त्यानंतर 14 तारखेला निज ज्येष्ठ अमावस्या, जिला दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखले जाईल. नंतर गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे, जिला आषाढ पौर्णिमा देखील म्हणतो. 29 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. त्यासोबत देवशयनी आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा ही 25 तारखेला असणार आहे. त्यामुळे आपण या दिवशी उपवास आवर्जून करायचा आहे. नंतर येतो तर तो म्हणजे ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यामध्ये देखील काही सण अत्यंत महत्त्वाचे आहे.
तर 2 तारखेला संकष्ट चतुर्थी, त्यानंतर 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन हा शनिवारी आलेला आहे. तसेच गुरुवारी 13 तारखेपासून श्रावण महिना सुरू होत आहे. 17 तारखेला नागपंचमीही असणार आहे. तसेच त्याचसोबत ईद ही 26 तारखेला असणार आहे. नारळी पौर्णिमा 27 तारखेला आणि शुक्रवारी रक्षाबंधन हे असणार आहे. श्रावण पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरे करत असतो. या काळामध्ये आपल्याला भोलेनाथांची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. त्यानंतर येतो तर तो म्हणजे सप्टेंबर महिना. तर 4 तारखेला श्रीकृष्ण जयंती असणार आहे. त्याचसोबत 5 तारखेला शनिवारी गोपाळकाला असणार आहे. आपल्याला या काळामध्ये भगवान श्रीकृष्णांची पूजा सेवा करायची आहे. 10 तारखेला दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या, याला मातृदिन देखील म्हटलं जातं. तर या दिवशी पोळा देखील आहे. त्यानंतर श्रावण अमावस्या ही शुक्रवारी असणार आहे. तसेच हरतालिका तृतीया आणि गणेश चतुर्थी हे सोमवारी 14 तारखेला असणार आहे. मग या दिवशी गणपती बाप्पाचे आगमन देखील आपल्या घरामध्ये होणार आहे आणि हरतालिका देखील याच दिवशी आहे. तसेच आपल्याला 25 तारखेला अनंत चतुर्दशी असणार आहे. या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये देखील अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे, तर ही 29 तारखेला असणार आहे. आता हरतालिका आणि श्री गणेश चतुर्थी एकाच दिवशी आहे, तर याबद्दल देखील माहिती कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. म्हणजे कोणत्या वेळेमध्ये आपण गणेश चतुर्थी, गणेश आगमन करावे आणि हरतालिका पूजा ही कोणत्या वेळी करावी. त्यानंतर येतो तर तो म्हणजे ऑक्टोबर महिना. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये शुक्रवारी महात्मा गांधी जयंती असणार आहे. या दिवशी आपल्याला सुट्टी असणार आहे. त्याचसोबत या महिन्यामध्ये नवरात्र देखील आहे आणि घटस्थापना ही देखील रविवारी 11 तारखेला असणार आहे. त्याचसोबत आता दसरा हा 20 तारखेला मंगळवारी असणार आहे. या काळामध्ये आपण नवरात्रीचे उपवास करत असतो. नंतर येते ती कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा देखील 20 तारखेला असणार आहे. त्यानंतर अश्विन महिना हा सुरू होतो. अश्विन पौर्णिमा ही 26 तारखेला असणार आहे. 29 तारखेला अश्विन संकष्टी चतुर्थी असणार आहे. यानंतर येतो तर तो म्हणजे नोव्हेंबर महिना. नोव्हेंबर महिना देखील अतिशय खास आहे, कारण की या महिन्यात दिवाळी आहे. वसुबारस, रमा एकादशी 5 तारखेला, तर 6 तारखेला धनत्रयोदशी, 8 तारखेला नरक चतुर्दशी लक्ष्मीपूजन आणि 10 तारखेला दीपावली पाडवा आणि 11 तारखेला भाऊबीज असणार आहे. गुरु नानक जयंती ही 24 नोव्हेंबरला असणार आहे. त्यानंतर 27 तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. नंतर येतो तर तो म्हणजे डिसेंबर महिना. आता डिसेंबर महिन्यामध्ये कार्तिक अमावस्या ही 8 तारखेला असणार आहे. त्याचसोबत 23 तारखेला, 23 डिसेंबरला श्री दत्त जयंती असणार आहे. या काळामध्ये आपण भगवान श्री दत्तांची सेवा करतो. तसेच 25 तारखेला शुक्रवारी ख्रिसमस नाताळ असणार आहे आणि 26 तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.